अस्सलाम वालेकुम. मैं इस्माइल शेख, इस्माइल पापा मियाँ शेख, मुक्काम पोस्ट गुहा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. अब मैं marathi में बात करना चाहूँगा, क्योंकि मेरी उर्दू अरबी इतनी अच्छी है नहीं. तर मी तमाम आमच्या मुसलमान बंधूंना नम्र निवेदन सादर करतो की गेल्या दोन वर्षापासून आमच्या गुहा येथील दर्गामध्ये वेगवेगळे प्रकार विशिष्ट सम विशिष्ट समाजकंटकांकडून आमच्या अल्पसंख्याकावरती अन्याय चालू आहे आणि आमच्यावरती जबरदस्ती अतिक्रमण करून, जातीय तेढ निर्माण करून, आमच्यावर बहिष्कार टाकून आम्हाला परेशान करत केलं जात आहे. आणि ज्यावेळेस ही परेशानी आमच्या आमच्या डोक्यापेक्षा जास्त झाली, त्यावेळेस आम्ही ahmednagar जिल्ह्यातील सर्व स्तरातील सर्व लोकप्रतिनिधी, सर्व समाजसेवक आणि सर्व यांच्याकडे मी स्वतः आमचे मूळ कागदपत्र घेऊन, जे आमचे रजिस्ट्रेशन आहे, जी आमची सनद आहे दर्गाची आणि मस्जिदची पण, ते सर्व घेऊन मी संबंधितांपर्यंत पोहोचलो आणि न्यायाची मागणी केली आणि आम्हाला थोडंसं पाठबळ द्या अशी प्रत्येक वेळी विनंती केली. त्यात मी कोणालाही सोडलेलं नाही. आता मी मला हे स्पष्टीकरण देण्याचं कारण असं आहे की माझ्या सोशल मीडियावरती एक पोस्ट व्हायरल झाली आणि ती पोस्ट जी आहे लोकसभा निवडणूक दक्षिण मतदारसंघ सदोतीस दक्षिण मतदारसंघ ahmednagar उर्फ अहिल्यानगर असं म्हणतात, त्याच्या बाबतीत आहे की त्या त्यामध्ये की एम आय एमचे ahmednagar जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत एम आय एमचे डॉक्टर परवेज अशरफी यांनी लोकसभेसाठी आपला उमेदवारी अर्ज सादर केला आणि ते सादर केल्यानंतर तीन दिवस त्यांनी तो ठेवला आणि एकोणतीस तारखेला त्यांनी तो फॉर्म काढूनही घेतला. ज्यावेळेस मला हे समज मी होतो त्याच्यात, परंतु त्यावेळेस त्यांना समाजाकडून फार लोकांनी विनंती केली, आग्रह केला आणि अशा पद्धतीचं कृत्य करू नका म्हणून विनंती केली. वाटल्यास भविष्यात दुसरे जे निवडणूक आहेत, उदाहरणार्थ विधानसभा आहे, लोक म्युन्सिपाल्टी कॉर्पोरेशनचे आहेत, त्यावेळेस आपण विचार करून तुम्हाला सहकार्य करू आणि अशा पद्धतीने त्यांना तो फॉर्म काढण्यासाठी आणि समाजाची आग्रहाची मान्यला मागणीला डॉक्टर साहेबांनी मान देऊन तो फॉर्म परत काढून घेतला. परंतु त्याचा परिणाम असा झाला की ते आता सोशल मीडियावरती काहीच्या काही त्यांना त्यांच्यावरती आरोप घेतले जात आहेत आणि त्या आरोपामध्ये गुहाचाही आरोप घेतला गेलेला आहे की डॉक्टरांनी गुहाच्या मध्ये की त्यांची जी ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टीमध्ये त्यांचं नाव समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न केलेत आणि त्याचा उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर चाळीस एकर आहे असं कंसात टाकून त्यांनी ते ॲलिगेशन केलेलं आहे आणि त्यामुळं मला हा खुलासा देणं क्रमप्राप्त आहे.
त्यामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे आणि परमेश्वराला साक्षी ठेवून निश्चित सांगतो, मी ज्यावेळेस माझ्या गुहाची फाईल सर्व लोकांपर्यंत घेऊन गेलो तर सर्व लोकांनी व्यक्तितौरपर वेळेपुरतं मला मदत केली, पण मी म्हणत नाही, पण नंतर नंतर त्यांनी ते प्रकरण पाहिलं की याच्यामध्ये काय तथ्य आहे, याच्यामध्ये खरे बॅकिंग कोणाची आहे, प्रशासन कोणाच्या बाजूने आहे, पोलीस डिपार्टमेंट कोणाच्या बाजूने आहेत, आणि ह्या सगळ्या गोष्टी शहानिशा केल्यानंतर हळूहळू एकेकांनी मला मदत करणं सुद्धा थांबवलं. आपण समजदार आहात, यातनं समजून घ्या. परंतु डॉक्टर परवेज अशरफी जे आहेत यांनी पहिल्या दिवसापासून आम्हाला वैयक्तिक व्यक्तिशः आम्हाला या प्रकरणामध्ये पूर्ण ते सहकार्य विनामूल्य केलेलं आहे. आणि अशी बरीच उदाहरणं आहेत की जिथं पैशांचा विषय आलेला आहे तिथं डॉक्टर साहेबांनी स्वतः पैसे सहन केलेले आहेत. झेरॉक्स काढायचे असतील, चहा प्यायचा असेल तर असे छोटे मोठे खर्चही डॉक्टर साहेबांनी मला करू दिले नाहीत आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या खिशातले पैसे लावून होणाऱ्या अन्यायाला विरोध करण्यासाठी स्वच्छ हेतूने त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि ज्यावेळेस त्यांच्यावरती असे आरोप केले जात आहेत आणि विशेषतः आमच्याच समाजातून केले जात आहेत, तर ते आमच्याच समाजाचे लोक का करतायत की बघा, जनरली असं चाललेलं आहे की फॉर्म भरला की पैसे येतात, फॉर्म काढला की पैसे जातात. आता माझा काही राजकीय पिंड नाहीये, परंतु मला हे ऐकायला मिळते. तसंच ह्या लोकांना वाटलेलं आहे की डॉक्टर साहेबांना कुठून तरी पैसे आले, इकडून आले आणि तिकडून आले आणि त्या पैशातला वाटा आपल्याला मिळावा म्हणून ह्या पद्धतीनं यांनी हा खेळ मांडलेला आहे. आणि अशा वेळेस आपण जर आपापसातच भांडून आमचेच दुखणे लोकांसमोर ठेवणार असू तर दिस is not good, हे चांगलं नाहीये. आम्हाला याचे उत्तर परमेश्वराकडे द्यावी लागतील. तरी मी कृपया विनंती करतो सर्व समाजाला की जे कोण ॲलिगेशन करणारे, आरोप करणारे असतील किंवा डॉक्टर परवेज अशरफी स्वतः असतील किंवा आणखीन कोणी असेल, यांनी समोरासमोर बसावं, समोरासमोर बसावा आणि आपापसामध्ये जे काही गैरसमज झालेले आहेत की पैसे आले गेले, डॉक्टरनी एकट्याने दाबले, आम्हाला नाही दिले किंवा आम्हाला मिळाले, ह्या जे आरोप होत आहेत हे बिनबुडाचे आरोप आहेत. तरी कृपया या बाबतीत जे काही गैरसमज असतील ते सरळ सरळ बसून मिटून घ्यावेत. आणि या संदर्भात मी डॉक्टर अशरफी साहेबांशी अप्रोच झालेलो आहे, त्यांना भेटलेलो आहे, भ्रमणध्वनीवरती म्हणा किंवा प्रत्यक्षात मी त्यांच्याशी डिस्कस केलेलं आहे. तर त्यांच्या त्यांचं म्हणणं असं आहे की मी परमेश्वराला साक्षी ठेवून सांगतो की कसल्याही पद्धतीचे मला पैसे आलेले नाहीयेत, फक्त भविष्यात चांगला नेता उभारतोय आणि हे कोणाला तरी देखवत नाहीये, मग त्याला कशा पद्धतीने खच्चीकरण करायचं त्याचं हे षडयंत्र असू शकतं, असं मला त्यांच्या चर्चेनंतर निष्पन्न झालेलं आहे.
तरी कृपया असल्या भूलथापांना कुठलेही बळी पडू नये, समोरासमोर बसावं, अशा ठिकाणी बसावं. ते डॉक्टर साहेब पुढे असेही म्हणाले मला की चार हजार ते चाळीस हजार पर्यंत मुसलमान एकत्र येतील अशी जागा शोधा आणि त्या जागेत त्यांनाही समोरच्यांनाही बोलवा, मलाही बोलवा, मी यायला तयार आहे. त्यांनी त्यांचे पुरावे सादर करावेत, मी माझ्या पद्धतीने माझं स्पष्टीकरण देईल आणि ती जे जनता जमा होणार आहे समाजाची आपल्या, ते समाज त्याचा निर्णय घेतील की कोण खरं कोण खोटं. आणि अशा पद्धतीने आपल्या आपल्यामध्ये जे गैरसमज वाढलेले आहेत ते गैरसमज आपण आपल्याच लेवलवरती मिटवून टाकू असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे आणि ते मत माझं समाजासाठी आहे. तरी कृपया अशा भूलथापांना आणि असल्या मेसेजला कोणीही बळू बळी पडू नये. हे विशिष्ट ठराविक दहा पाच लोक आहेत की ज्यांना कसली तरी अभिलाषा आहे आणि त्याच्यासाठी ह्या पद्धतीचं हे राजकारण केले जात आहे. तरी ह्या राजकारणाचा मूळ जो उद्देश आहे तो आमच्या समाजाच्या लोकांनी डोक्यात घ्यावं आणि त्या पद्धतीने वागून कृपया कृपया असल्या बदनामी करण्यापासून कृपया थांबावी. आणि आणखीन पुढे जाऊन मी एक विनंती करेल सर्व समाजाला की सध्या लोकसभा वीसशे चोवीसचं निवडणूक लागलेली आहे, सार्वत्रिक निवडणूक, त्यामध्ये आमच्या आपल्या मुसलमान समाजाचे शंभर टक्के मतदान कसं घडवून आता आणता येईल याची एक प्रयत्न करावी. सर्व सुज्ञ आहात आणि ज्यांना मतदानाचा अधिकार आहे त्यांनी आपापल्या पद्धतीने मतं टाकावेत. फक्त समाज एकत्रित कसा राहील आणि याच्यामध्ये अशा पद्धतीची फूट निर्माण होईल असे कुठलेही कृत्य करू नये ही विनंती. अस्सलामु अलैकुम.